बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोन हे प्रकरण घेणार आहोत. तर प्रश्न सहावा आहे कर्तव्य भूमितीतला. बघा वाक्य बघा, दिलेल्या कोनाचे दोन समान भाग करणे. प्रश्न, कोणत्याही मापाचा कोन ए बी सी काढून तो दुभागा. आता या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही मापाचा कोन काढायचा आहे आणि तो दुभागायचा आहे, तर आपण कोणत्याही मापाचा कोन काढूया. पट्टीच्या सहाय्याने आपण कोन काढायचा आहे. कोनाचं माप दिलं नसल्यामुळे आपण तो कोन पट्टीच्या सहाय्यानेही काढू शकतो. बघा, ए बी आणि सी अशा प्रकारे आपण कोणत्याही मापाचा हा कोन काढलेला आहे. हा कोन काढून तो आपल्याला दुभागायचा आहे, म्हणजेच त्याचे दोन समान भाग करायचे आहे. तर काय करायचं, हे जे कंपास आहे, कंपासचे लोखंडी टोक आणि हे पेन्सिल, तर लोखंडी टोक ए बिंदूवर ठेवायचं आणि विशिष्ट अंतरावर, हे आपल्या मनाने अंतर घ्यायचं आहे याच्यातलं. बघा, ए सी रेषेवरती एक कंस करायचा आणि ए बी रेषेवरती एक कंस करायचा. कंस केल्यानंतर <clears throat> ह्या ठिकाणी हा एक छेदनबिंदू आणि हा एक छेदनबिंदू, ह्या दोघांमधलं अंतर आपणाला दुभागायचं आहे. मग काय करूया आपण, या छेदनबिंदूवर इथे तंतोतंत कंपासचं <clears throat> आपण टोक ठेवलं आणि निम्म्यापेक्षा जास्त इथपर्यंत पूर्ण अंतर आहे, इथपर्यंत निम्मा आहे आणि हे निम्म्यापेक्षा जास्त आहे, इथं अंतर घेऊन इकडे पुढे कंस केला. बघा, त्याचप्रमाणे या खालच्या छेदनबिंदूवर कंपासचं टोक ठेवून इथे कंस केला. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी छेदनबिंदू मिळाला. बघा, हा पट्टीच्या सहाय्याने आपण मिळालेला छेदनबिंदू अगदी ए बिंदूतून तंतोतंत जोडून घ्यायचा आहे, अगदी तंतोतंत. अशा प्रकारे आपण कोनाचे दोन समान भाग केलेले आहेत. याला आपण इथे नाव देऊया जी. अशा प्रकारे कोनाचे दोन समान भाग करण्याची पद्धत आहे.